रास्त मागणीसाठी आणि प्रामाणिकपणावर उभारलेलं कुठलंही आंदोलन कधीही संपत नसतं किंवा एखादा नेता जो एखाद्या प्रमुख भूमिकेसाठी, प्रमुख मागणीसाठी आणि समाजाच्या हिताच्या मागणीसाठी, नागरिकांच्या हिताच्या मागणीसाठी जर सतत लढत असेल, प्रामाणिकपणाने लढत असेल, तर त्याला त्या लढाईमध्ये मधल्या काळामध्ये अनेकदा अपयश येतही, परंतु त्यांना जर ती जिद्द आणि चिकाटी नाही सोडली किंवा पाणी लागेपर्यंत मी विहीर खणणार आहे अशा प्रकारचा जर निर्धार केला तर त्याच्या विहिरीला पाणी लागल्याशिवाय राहत नाही, अर्थात त्याच्या मागणीला यश आल्याशिवाय राहत नाही. हा इतिहास आहे. असं अनेक धर्मग्रंथात सुद्धा आपण सर्वांनी वाचलं असेल किंवा इतिहासाचे जे पुरावे आहेत त्या पुराव्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी पाहिलं असेल. मनोज जरांगे पाटील संपले असं काहीतरी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी किंवा भारतीय जनता आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी मधल्या काळामध्ये केला. जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेमध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं, दोनशे बत्तीस जागा त्यांच्या महायुतीच्या मिळाल्या, तेव्हा म्हणले मनोज जरांगे पाटलाची ताकद संपली, मनोज जरांगे पाटील संपले, त्यांचं अस्तित्व संपलं. आता म्हणे मध्येच सुरेश धसला त्यांना एका प्रकरणामध्ये सरकारने ताकद देऊन उभी केली, त्यामुळे जरांगे पाटलांचं महत्व कमी झालं वगैरे चर्चा झाली ना, आपण सगळ्यांनी ऐकली. पण मित्रांनो असं नाही, आता एक नवा प्रयोग महाराष्ट्रामध्ये होतोय, या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, तो जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या क्षितिजावरचा एक अत्यंत तळपता तारा आहे किंवा प्रामाणिकपणानं, तळमळीनं आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून आपल्या जातीसाठी, आपल्या समाजासाठी लढणारा एक अत्यंत लढाऊ कार्यकर्ता आहे आणि त्याची लढाई संपवण्याचा प्रयत्न या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाना प्रकारे केली असली तरी किंवा या राज्यातल्या भारतीय जनता पार्टीने त्यांना अनेकदा फसवण्याचा प्रयत्न केला असला तरी किंवा एकनाथ शिंदेसारख्या नेत्याने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मनोज जरांगे पाटील यांना फसवलं असलं तरी मनोज जरांगे पाटील फसणार नाहीत. त्यांनी आता पुन्हा एकदा पुन्हा एकदा मुंबईवर धडक देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मुंबईच्या आझाद मैदानावर मराठ्यांचं प्रचंड महाकाय वादळ सांगितलं जातं की दीड कोटीपर्यंत ही संख्या जाऊ शकते, पण किमान एक कोटी लोक तर मुंबईत आता धडकल्याशिवाय राहणार नाहीत. मग ते फक्त मराठवाड्यातलेच नाहीत, ते फक्त विदर्भातलेच नाहीत, तर संपूर्ण महाराष्ट्रातले, खानदेशातले, पश्चिम महाराष्ट्रातले, कोकणातले सगळा मराठा आता पूर्णपणे पुन्हा एकदा एकवटलेला आहे. आणि हा मराठा जर मुंबईमध्ये धडकला तर देवेंद्र फडणवीसांच्या समोर, त्यांच्या सरकारच्या समोर मराठा समाजाच्या ज्या तीन प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्याशिवाय आता वेगळा मार्ग सरकारसाठी उरला नाही. मी वेगळा मार्ग असा शब्द प्रयोग केला किंवा आता काय मी समिती बसवतो, मी अमुक करतो, मी तमुक करतो वगैरे, ह्या ज्या चालाक्या आहेत त्या सर्व चालाक्या गेल्या दोन वर्षामध्ये करून झालेल्या आहेत. आणि सरकारच्या पोटात नेमकं काय आहे हे मराठा समाजाने आणि मनोज जरांगे पाटील या दोघांनी पूर्णपणानं ओळखलेलं आहे. त्यामुळे आता बनवा बनवी भविष्यामध्ये या आंदोलनाच्या संदर्भामध्ये चालणार नाही. जी देवेंद्र फडणवीस शब्दांचा खेळ करून जे विषयाला टाळण्याचा प्रयत्न सातत्याने करतात तो प्रयत्न आता पूर्णपणे मराठा समाज हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आणि जर जर मराठा समाजाला अडवण्याचा प्रयत्न झाला दुर्दैवानं, किंवा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत राज्याचे, रस्ते बंद करण्याचा प्रयत्न झाला, जसं त्यांच्या पंतप्रधानांनी शेतकऱ्यांसाठी रस्ते बंद केले होते, त्यांना दिल्लीतच येऊ द्यायचं नाही म्हणून खिळे ठोकले, रस्त्यावर मोठमोठ्या रस्त्यावर गाड्या उभ्या केल्या, अगदी काय नको ते प्रयोग केले, आपण सर्वांनी पाहिलेत. या देशातल्या शेतकऱ्यांनी राजधानी दिल्लीमध्ये येऊ नये यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण पंजाबच्या हरियाणाच्या रस्त्यावर खिळे ठोकले होते, खिळे हे आपण सर्वांनी पाहिलंय. तसं आता हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुंबईकडे येणाऱ्या सगळ्या रस्त्यावर खिळे ठोकणार काय, सगळे रस्ते अगदी विटा आणि सिमेंटनं बांधून टाकणार काय, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. आता मुख्यमंत्र्यांना थोडा सुद्धा त्यांच्या डिपार्टमेंटच्या कडनं गैरप्रकार झालेला मराठा समाज या पुढच्या काळामध्ये खपून घेण्याची शक्यता आता कमी झाली आहे. सामोपचारानं या मनोज जरांगे पाटलाशी सरकारने बोलावंच लागेल. त्यांचे प्रश्न जे आहेत तीन प्रमुख प्रश्न, हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामधला त्यांचा प्रश्न किंवा मराठा आंदोलकावरील जे गुन्हे पाठीमाग घोषणा केली होती ना मागे एक एकनाथ शिंदेनी की मी हे सगळे गुन्हे पाठीमागे घेतो, नाही घेतले अजून आणि घेणार नाहीत देवेंद्र फडणवीस, हे मराठा समाजाने चांगलं ओळखलेलं आहे. त्यामुळे ते गुन्हे पाठीमागे घेण्याची एक अत्यंत मोठी मागणी आहे. आणि शिवाय ज्या प्रमुख मागण्या मराठा समाजाने सरकारच्या समोर ठेवल्या त्या पूर्णपणे मंजूर झाल्या पाहिजेत अशी त्यांची मागणी आहे. या भागातून मला आपल्याला एकच सांगायचं आहे की राज्यात शांतता आणि सुव्यवस्था नांदली पाहिजे, हे राज्य सुखानं राहिलं पाहिजे, सरकार सुद्धा व्यवस्थितपणे राहिलं पाहिजे. मराठा समाजाचं तर एक कोटी लोकांचं वादळ मुंबईमध्ये धडकलं, आझाद मैदानावर धडकलं आणि दुर्दैवानं दुर्दैवाने काही अपघात त्या माध्यमातून जर झाले तर त्याची खूप मोठी किंमत या राज्यातल्या जनतेला मोजावी लागेल, आम्हाला मोजावी लागेल, आमच्या महाराष्ट्राला मोजावे लागेल. सरकारचं काय काळजी करण्याचं कारण नाही आणि सरकार काहीही झालं तरी भोपळ्यातल्या या बिया सुखरूपच असतात, त्यांना काही त्याचा काही फटका बसणार नाही. परंतु सामान्य नागरिकांचे हाल होऊ नये. मराठा बांधव जे आपल्या प्रश्नासाठी लढतायत त्यांच्या जीविताला कसल्याही पद्धतीची हानी झाली नाही पाहिजे. गर्दी गोंधळामध्ये, चेंगराचेंगरीमध्ये त्यांना कसल्याही प्रकारची इजा नाही झाली पाहिजे. अत्यंत शांतपणाने ते आता मुंबईकडे रवाना होतील आणि आपल्या मागण्यासाठी मुंबईत ते उपोषणाला बसतील. त्यामुळे सरकारने थंड डोक्याने या आंदोलनाकडे पाहायचं आहे. थोडं सुद्धा गरम डोकं करण्याचा प्रयत्न झाला तर उद्या एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात नेमकं काय घडेल अशी या पद्धतीची चिंता सध्या पूर्ण पूर्णपणानं लागून राहिली. आणखी एकोणतीस तारखेला काही दिवस आहे. राज्य सरकारने राज्य सरकारने तातडीने मनोजदादांची भेट घेणं आवश्यक आहे आता. आणि भेट घेऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मक विचार करून त्या मागण्या मान्य केल्याची घोषणा, केवळ घोषणाच नाही, एकनाथ शिंदे सारखी नौटंकीही पुन्हा या सरकारने करू नये पूर्णपणाने. तर जी जी भूमिका आहे ती भूमिका पूर्णपणे स्वीकारून तशा पद्धतीची अधिकृत घोषणा आपल्या जी आरच्या माध्यमातून काढून मराठा समाजातल्या या आंदोलकांना न्याय देण्याची गरज सध्या निर्माण झालेली आहे. मागच्या काळामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये हे आंदोलन थोडंसं थांबवून त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी ते पुढे येत होतं. किंवा आता नवीन नवीन आता मनोज दादांचं तर मराठवाड्यामध्ये असं झालेलं आहे की जिथे जिथे अन्याय आहे, अत्याचार आहे, तिथं दादाला आता जावं लागतंय. तिथल्या गोरगरीब नागरिकांचे, जनतेचे, माता भगिनींचे अश्रू पुसण्याचं काम हा आता नेता मराठवाड्यामध्ये सातत्याने करतोय. जे काम सरकारनं करणं आवश्यक आहे ते काम सुद्धा आता दादा पूर्णपणाने करतायत. आणि मराठाचं आंदोलन संपलेलं नाही. मराठा हा एक थोडा वेगळ्या स्वभावाचा समाज आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्ही आता त्याचा आढावा घेतोय की कुठल्या जिल्ह्याची काय परिस्थिती आहे. तेव्हा बातमी अशी येऊन पोचते की सत्तावीस तारखेला अंतरवली सराटीतून हजारो लोक मुंबईकडे कूच करतील आणि जसजशी मुंबई जवळ येत जाईल तशी लाखोच्या संख्येमध्ये लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील. आणि आझाद मैदानावर एकोणतीस तारखेला संपूर्ण मुंबई माणसांनी भरून गेलेली असेल, पूर्ण मुंबई माणसांनी भरून गेली असेल.
काळजी वाटते की हे सरकार आता या सगळ्या लोकांची व्यवस्था नेमकी कशी करेल, वाहतुकीचा रहदारीचा प्रश्न नेमका कसा सुटेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नेमका कसा सुटेल, नाश्ता पाण्याचे खाण्यापिण्याचा प्रश्न नेमका कशा पद्धतीनं सुटेल, हे जे प्रश्न आहेत मानवी जीवनाशी निगडीत असलेले दररोजचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आता मुंबईकर किंवा सरकार कसं सोडवणार आहे असाही गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्यासाठी सरकारने ही वेळच येऊ देऊ नये, तातडीने जरांगे दादांची भेट घेऊन ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. परंतु मी असं करणार नाही, लाठीकाठीच्या जीवावर मी आंदोलन मोडून काढेन अशी जर भूमिका देवेंद्र फडणवीसांनी राज्याच्या घेतली तर ती भूमिका राज्य सरकारसाठी, त्यांच्या सरकारसाठी, त्यांच्या देशातल्या, दादा म्हटल्याप्रमाणे देशातल्या सरकारसाठी सुद्धा ही गोष्ट अत्यंत धोकादायक आहे. देवेंद्र फडणवीस या प्रकरणामध्ये नेमकं कशा मार्ग काढतायत आणि महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांच्या भावनांचा ते आदर करतात की नाही करतात हे आता आपल्याला एकोणतीसला बघायचं आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.